आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅम, आत्मा नमस्ते सर्वांना. पहिला तर माझा अनुभव म्हणजे खूपच अप्रतिम अनुभव आहे माझा. मला गाठींचा त्रास होता खूप. दोन वेळा माझं ऑपरेशन झालं गाठींचं, पण रिपोर्ट नॉर्मल यायचे, पण सारख्या सारख्या गाठी असल्यामुळे मला जास्त डिप्रेशनमध्ये गेल्यामुळे मी रेकीला जॉईन झाली. पण रेकीमध्ये आल्यापासून मला काही प्रॉब्लेम नाहीये. तब्येत माझी खूप छान आहे, खूप आनंदी आहे, सगळंच खूप छान आहे.
आणि आलेल्या गाठींचं ऑपरेशन करण्याची गरज पडली का मग तेव्हा नंतर?
नाही, परत रेकीमध्ये आल्यानंतर मला परत गाठ आली होती, दोन्ही बाजूला आलेल्या, पण ऑपरेशन करावं नाही लागलं मला. गोळ्यांनी आणि मेडिटेशन करून मी सगळं व्यवस्थित झालं माझं परत. छान आहे आता, तब्येत बरी आहे.
छान.
खूप छान आहे. बाकी पण म्हणजे असं निगेटिव्ह विचार खूप यायचे, ते पण आता पॉझिटिव्ह. आता सगळं असं कसलं टेन्शन नाही की काय होणार कसं होणार, आता सगळं छानच होणार असं वाटतंय. पॉझिटिव्ह विचार येतात.
छान. तुम्ही पालांडे ताईंना पण जोडलाय ना तुम्ही रेकीला?
हा, मग त्यांच्याकडे मी जेवण बनवायला जाते ना, म्हणून मग त्यांनी मला, मी त्यांना पहिला फ्रीवाला मेडिटेशन दिलं, युट्यूबवाला. तर त्यांनी खूप दिवस केलं ते, म्हणजे विश्वास ठेवून माझ्यावरती केलं त्यांनी ते, तर त्यांना खूप बरं वाटलं. तर मी त्यांना बोलली की तुम्ही बघा हे मेडिटेशन करून तुम्हाला एवढं बरं वाटतंय, तर तुम्ही रेकीला जॉईन झाला तर किती बरं होईल, म्हणजे चांगलं वाटेल, खूप चांगला फरक पडेल. असं करून मग ते 2 महिन्यानंतर जॉईन झाल्या. आणि खरंच ते जॉईन झाल्यानंतर पण अगोदरपासूनच त्यांना चांगले अनुभव, घरात पॉझिटिव्ह एनर्जी. आणि त्यांच्या मिस्टरांना थोडा मेंदूचा प्रॉब्लेम आहे, ते फक्त एका जागेवर बसल्या त्यांना काही समजत नाही काय गोष्ट, लघवी संडास सगळं म्हणजे त्यांना विचार लागतो जायचंय का न्यायचंय का, हे सगळं विचारूनच त्यांना करावं लागतं. पण आणि रात्रभर झोपून द्यायचे नाही, सारखे उठायचे ते. मुलाला आणि बायको हे लोक झोपायचे नाही, सारखे उठल्यामुळे त्यांची पण झोप व्हायची नाही, यांची पण व्हायची नाही, खूप त्रास व्हायचा त्यांना. आणि आता ते शांतपणे झोपतात आणि चांगल्या प्रमाणे रिस्पॉन्स देतात ते आता. खाणं पिणं पहिल्यापेक्षा खूप चांगला बदल झाला. म्हणजे मी बघते ना रोज, त्यांना एवढं एक्सप्लेन करता येत नाही, त्या मला रोज सांगतात आज हे असं झालं ते तसं झालं. <laughs> सकाळी गेलं का काहीतरी नवीन असतं त्यांच्याकडे. <laughs> खूप छान, मला खूप बरं वाटतं त्यांना चांगलं बघून.
खूप छान, खूप छान. जेव्हा इतरांच्या आयुष्यामध्ये आपल्या माध्यमातून आनंद, खुशी, प्रेम येतं ना, तेव्हा खरंच तो आनंद अगदी गगनात मावेना असा होतो, एवढं लक्षात घ्या. हो ना?
त्या सगळं टेन्शन घ्यायचं, लग्न कधी होणार माझ्या मुलाचं, काय कधी होणार, म्हटलं सगळं होईल, फक्त तुम्ही टेन्शन काय घेऊ नका कसलं. टेन्शन घेतलं नाही का सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील म्हटलं. मग ते आता पॉझिटिव्ह असतात, चांगले असतात रेकी वगैरे, म्हणजे त्या खूप म्हणजे 3-4 मेडिटेशन करतात मॅडम दिवसाला. खूप त्यांची खूप म्हणजे त्या खूप पॉझिटिव्ह आहे ना, खूप चांगल्या प्रमाणे मेडिटेशन वगैरे खूप करतात त्या. सारखं दिवसभर मेडिटेशन मेडिटेशन मेडिटेशनच असतं त्यांचं, दिवसातून 3-4 वेळा मेडिटेशन करतात त्या.
खूप छान.
<laughs>
<laughs> खूप छान.
आज मी एवढे केले, आज मी तेवढे केले, असं झालं, ते तसं झालं, असं सांगत असतात.
छान.
कारण त्यांना दिवसभर पण कोण बोलायला बरोबर नसतं ना. मिस्टर आहे ते असे आहेत, मुलगा कामाला जातो आणि मग रात्री आल्यानंतर किती वेळ बोलणार, तरी सकाळी परत कामावर जायचं असतं, सगळे कामाची गडबड असते. मग मी गेले का मग रिलॅक्स असतात जराशे, मग बोलतात वगैरे सगळं काय काय झालं ते सांगत असतात, बरं वाटतं त्यांना. मला पण बरं वाटलं की
यांच्या पॅरालिसिसचा कुठं प्रॉब्लेम आहे? हाताला होता की काय?
हात आणि एक पायाचा, एका हाताचा आणि पायाचा त्यांचा प्रॉब्लेम आहे तो आहे, त्यात काय अजून एवढा बदल नाहीये. पण बाकीचे म्हणजे हा, होईल, थोडा वेळ लागेल.
नाही होईल ना तो पण, त्यामध्ये पण बदल होईल. काय असते ना, पॅरालिसिस ही गोष्ट कशी आहे ना की हळू एकदम सूक्ष्म सूक्ष्म स्तरावर बदल होणार आहे, एकदम नाही होणार.
हो.
जसं आता प्रशांत सरांनी सांगितलं, 1.5 महिन्याच्या मेडिटेशन नंतर मॅडम पहिले 2 तास असे आले की माझ्या पायाला मुंग्या नाही आहे. हे पण मिरॅकल्स आहेत, आहे की नाही?
हा.
असं त्या चेतना पूर्णपणे येण्यासाठी वेळ लागेल ना, थोडासा ब्लॉकेजेस निघू द्या.
हो.
आणि एखाद्या वेळेस असं होईल की झटकन झटका लागेल आणि ऊर्जा पुरून जाईल तिथपर्यंत.
भरपूर दिवस, 6-7 वर्ष त्यांना. आजार पण थोडा जुना आहे, 5-6 वर्ष झाले, वेळ लागेल थोडासा आणि वय पण आहे, थोडं हळूहळू क्लिअर होतील त्या.
होईल, होईल, होईल. आपण एक पॉझिटिव्ह विचार करूया, होईल म्हणून.
मेन म्हणजे पॉझिटिव्ह झाले ना, तेच खूप छान झालं. कारण मी जेव्हा सुरुवातीला त्यांच्याकडे गेली ना, म्हणजे त्यांच्या घरात पण खूप निगेटिव्ह वाटायचं आणि त्या स्वतःच खूप सारखं कसं होईल काय होईल हे असंच असायचं सारखं त्यांचं. आणि तेव्हाच्या तर आता त्यांच्यात खूप बदल झालाय.
छान, खूप मस्त. आणि तुमच्यामध्ये सुद्धा सुषमा खूप छान बदल दिसतो आहे. कॉन्फिडन्स लेवल सुद्धा वाढली आहे आणि आपण ज्याला म्हणूया की स्वतःच्या असण्यामध्येच एक वेगळंपण आलेलं आहे.
हो. हो, वाटतं मला पण आणि इतरांना पण वाटतं.
खूप छान, खूप सुंदर. काय म्हणसाल वर्षाताई?
मला तर मला तर मॅडम नवीन आयुष्य भेटलं तुमच्यामुळे, बाकी काही नाही.
बोला.
बरोबर मॅडम.
हो, बोला वर्षाताई.
मॅडम, तुमच्यामुळे माझं जे डोक्याचं हे होतं ना, सगळं सगळं हे होऊन गेलं. आता मी खूप खूप खुश असते. नाहीतर कधी माझ्या तोंडात, हा, नाहीतर कधी माझ्या तोंडात हसू नव्हतं.
असेच खुश राहा.
ते असंच यांचे पप्पांचे विचार, माझे विचार, कसं होणार काय हेच होतं. पण आता मी खूप म्हणजे हे असते.
खूप छान,
हं.
खूप छान.
मॅडम, मला एक वर्ष झालं मी तुम्हाला जॉईन झाली माहितीये. <laughs> म्हणजे युट्यूबचे व्हिडिओ बघायला एक वर्ष झालं. गेल्या वर्षी मार्च मध्ये मी म्हणजे बघायला लागली व्हिडिओ. आता पूर्ण वर्ष झालं, म्हणजे आता तुमची एवढी सवय झाली आहे काय विचारू नका. मी एक पण सेशन चुकवत नाही. <laughs>
छान, खूप छान. Thank you म्हणायचं युनिव्हर्सला आणि पुढे चालायचं.
मला बसायला वेळ नाही भेटला तरी मी जेवण बनवता बनवता पण मी करत असते, <laughs> बघत असते.
येस, खूप सुंदर. Thank you universe, thank you, thank you, thank you.
म्हणजे पॉझिटिव्ह वाटतं आणि आपण त्यातच असतो. म्हणजे एक दिवस 2-3 दिवस विसरलो ना की मग थोडं त्याच्यापासून वेगळं झाल्यासारखं वाटतं. जेव्हा तुमच्याशी कनेक्ट असतो ना नेहमी, तर मग तीच एनर्जी असते, ती ऊर्जा असते आणि तेच विचार असतात पॉझिटिव्ह.
पॉझिटिव्ह.
3 दिवस जर गॅप झाला ना, मग आपण थोडं लांब लांब जायला सुरुवात होते, असं होतं मग. म्हणून मग मी
<laughs> छान. Thank you, thank you.
बरं वाटतं.
आत्मा नमस्ते.
नमस्ते मॅडम. खूप खूप.